आजूबाजूला जे कोणी मतदार थांबलेले आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या समोर भरपूर आमचे कडबनवाडीचे माजी प्रतिमुक्त जाती संघटनेचे अध्यक्ष तसेच या ठिकाणी प्रवेश होणार आहे वंचित बहुजन आघाडी शाखा अंथुर्णेचे शाखा अध्यक्ष दीपक श्याम त्यांची प्रवेशाची नावं घेतली, त्यांनी कृपया स्टेजवरती या. पप्पू खार, सविता साबळे, जयश्री साबळे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र किरण लावण, आमचे या सभेचे आयोजन करणारे माझे सहकारी मित्र भालचंद्र उमेश खरात यांचा तुतारीमधून प्रवीण भैया माने यांची या ठिकाणी आज जाहीर सभा होत आहे. बंधूंनो, ही जाहीर सभा अंथुर्णे किटलीलाच का मतदान करायचं, किटलीलाच कशासाठी मतदान करायचं? इतर लोकांनी मागील अनेक वर्ष या इंदापूर तालुक्यात फक्त विकासाच्या नावावर काय केलं, माध्यमातून जो काही इंदापूर तालुक्यात विकास झालेला आहे, भैयासाहेब तुम्हाला झालेला आहे. हा ठीक आहे, किटलीलाच मतदान करा. तर सोनाई परिवाराच्या या सर्व काम करतात त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न मिटलेला आहे आणि भैया निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला अशी आशा आहे आणि नक्कीच आपण भैयांना भरघोस.
बरं एक दोन मिनिटं.
भैयांच्या पाठीमागं तुम्ही जर खंबीरपणे उभा राहिलात तर उद्या भैया आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे. ही वेळ आहे आणि आज जरी रात्र आहे, लोक अजिबात घाबरणार नाही. ते परिवर्तन ही शंभर टक्केच करते. त्याकडे लक्ष द्या, एवढी विनंती आज तुम्हाला या माध्यमातून करतो. सगळ्यांचा मूड फ्रेश नाही, त्यामुळे सर्वांनी एकदा घोषणा द्या. बोला राम भक्त हनुमान की, बजरंग बली की. हात वरती करून घोषणा द्या, बजरंग बली की बिरोबाच्या नावाने येळकोट येळकोट. धन्यवाद. किटली समोरील बटन दाबून बाईंना प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद.
अरे पटकन वर करणार लवकर राव. अरे सा- आपल्या काठी सभा करायची आहे. अरे सांग ना तू, सूत्रसंचालन कोण कर रे?
यानंतर नानासाहेब तापटे पाटील. भैया, तुमचा एक लय जबरा फॅन आहे, त्यांना फक्त तुमच्या बरोबर फोटो काढायचा आहे. ते श्याम महाराज फक्त तुम्हाला भेटायसाठी तुम्हाला बघायला आलेत ते.
आज अंथुर्णे गावात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या प्रेमाने लोक जमलात.
हॅलो हॅलो.
आज हे परिवर्तनाची नांदी आहे, तर ह्या यांचं किटली चिन्ह आहे भैयांचं, किटलीच्या चिन्हावर मतदान करून भैयांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आपल्याला, एवढं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर ॲडव्होकेट बापूसाहेबजी साबळे यांना विनंती करतोय की कृपया आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट बापूसाहेबजी साबळे.
सन्माननीय.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व भयांचे प्रेमी, सर्व मतदार बंधू भगिनी, माता माऊल्या, या ठिकाणी या अंथरुणामध्ये अशी चर्चा झाली की भैयांची सभा होणार आहे का नाही. पण भैयासाहेब, मी तुम्हाला या ठिकाणी ठासून सांगतो, इथं स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळं कदाचित काही लोकांवरती दबाव असेल आणि दबाव जरी असला तरी इथली लोक तसल्या दबावाला भीक घालणारी नाही. भैयासाहेब, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला इथं आवर्जून सांगायची आहे की अंथुर्णा लासुर्णा जंक्शन वालचंदनगर हे आंबेडकरी चळवळीचं संवेदनशील केंद्र आहे भैयासाहेब. त्यामुळं इथला कोणताही कार्यकर्ता कुणाच्याही धमक्यांना भीक घालत नाही. भैयासाहेब स्थानिक आमदार आहे आणि स्थानिक आमदाराने आमच्या इथल्या उकळमाळ कॉलनी आहे, नवदारे आंबेडकर कॉलनी आहे, तिकडं शेती महामंडळाच्या कामगारांची घरं अक्षरशः शंभर वर्ष जुनी आहेत. त्यामध्ये एखादा मोठा पाऊस जर झाला तर त्यामध्ये माळींसारखी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. या पाठीमागच्या आमदारानं इथल्या गोरगरीब जनतेला फसवलेलं आहे, खोटी आश्वासनं दिली, तुम्हाला दोन दोन गुंठे जागा देतो, तुमची घरकुलं बसवतो.
अरे या लोकांना दोन गुंठे जागा द्यायची तर राहिलीच, यांना दोन फूट पण जागा दिली नाही आणि सातशे एकर जागा एमआयडीसी ला कशी देतो म्हणला? काय स्वतःच्या जमिनीतले तुकडे देणार आहेत का? तर नाही. या ठिकाणी बंधूंनो, आपल्या परिवर्तन आघाडीकडे लोकांचा एवढा उत्साह आहे आणि समोरच्या उमेदवारांच्या तोंडावर काळोखी पडलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये मी कानोसा घेतोय भैयासाहेब, आणि या प्रत्येक गावामध्ये कानोसा घेत असताना माझी सुद्धा सीआयडी सारखी यंत्रणा आहे आणि सगळ्या इंदापूर तालुक्यामध्ये एकच चर्चा आहे आणि ती म्हणजे प्रवीण भैया माने किती हजाराच्या मताने लीडने निवडून येणार आहेत. याच्या अगोदर फॉर्म भरायच्या अगोदर आमची चर्चा आम्हाला बेदखल केलं होतं. फॉर्म भरायच्या नंतर भैयासाहेब इथं वर्गणा केल्या जात होत्या की भैयासाहेब फॉर्म काढून घेणार आहे, तर त्या कोणत्याही प्रकारचे इथं भैयासाहेबांनी माघार घेतली नाही. त्यानंतर यांचे चेले चपाट्यांनी चर्चा चालू केली, भैयासाहेब मत कोणाची खाणार? मी या ठिकाणी तुमच्या साक्षीने सांगतो, भैयासाहेब फक्त मत खाण्यासाठी उभा राहिलेले नाहीत, तर दोन हजार चोवीस चा फिक्स मधील सगळ्यात जास्त मतदान आपल्याला होईल. मी ओव्हर कॉन्फिडन्स न सांगत नाही भैयासाहेब, पूर्ण अभ्यासांती सांगतोय, पडू नका, कारण इथं मोगलाई लागून गेलेलं नाही. आणि जर आपण येत्या वीस तारखेला जे दबाव आणणार आहेत, जे तुम्हाला येडवाकडं वीस येत्या वीस तारखेला ज्या सगळ्या मीडियाने, सोशल मीडियाने, इथं पत्रकार बंधू आहेत, सगळे काय आश्वासन देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.
भगिनींनो, आज भैयासाहेबांनी दोनच मिनिटाचा वेळ आपल्या भैयासाहेबांचं मशीन दुसऱ्या मशीनवरती एकोणीस क्रमांकावरती किटली.
मानकरी आदरणीय भैयासाहेब बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय भैयांसाठी.
अवघे या ठिकाणी आता चार दिवस मतदानाला राहिलेले आहेत. किटली आपलं चिन्ह आहे, चिन्ह बी कसं काय आहे? विजूभाऊमुळे ताकद या परिवर्तन विकास आघाडीची वाढलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं विजूभाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विजूभाऊ आपण चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सगळेजण मिळून कुठे विजूभाऊ ही विकासाची या ठिकाणी काम या ठिकाणी करूया. माझ्या अगोदर बऱ्याच वक्त्यांनी इथं भाषण केलं, ॲडव्होकेट बापूसाहेब साबळे साहेब बोलले, त्याचबरोबर आमचे मनोजजी साबळे वंचितचे तालुक्याचे अध्यक्ष त्यांनी मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. बाळासाहेब सगळीच वडीलधारी पंचायत समिती सदस्य डॉक्टर संजीवजी लोंढे साहेब आहेत, सगळीच तरुण सहकारी इथं आहेत, आमचे विक्रमभाऊ शेलार आहेत, बाकी सगळी सन्मान्य व्यासपीठ बांधवांनो, आता चार दिवस राहिले आहेत फक्त. या चार दिवसामुळे चार दिवसामध्ये इथं आपल्याला काय अफवा पसरवले जातील, खोटं नाटं बोललं जाईल, कुठल्या आमिष दाखवले जातील, कशालाही बळी पडू नका. अशी संधी परत आयुष्यात येणार नाही. बांधवांनो, शंभू महादेवाच्या साक्षीने सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मी उभा राहिलो, तुम्ही सांगितल्यामुळं मी उभा राहिलो. मी जर उभा नसतो ना राहिलो तर ही लोक मत सुद्धा मागाय तुमच्याकडे आली नसती, माहिती करता सांगतो. खरं का खोटं आहे? खरं का खोटं आहे? त्यामुळं ही ही मी आली मत मागाय ही माझं श्रेय नाही, तुमचं श्रेय, कारण तुम्ही मला उभा केलं. या परिसरामध्ये भरणीवाडी असेल, अंथरुणे असेल, या परिसरामध्ये विकास कामं झाली. मला काय म्हणणं नाहीये की विकास कामं झाली नाही, विकास कामं झालेली आहेत, पण एक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार, गुणवत्तापूर्वक आणि प्रलंबित राहिलेली विकास कामं येणाऱ्या काळामध्ये आपण शंभर टक्के पूर्ण करूया. निरडावारा पाण्याचं आवर्तन जे आहे ते आपण या ठिकाणी वेळेवर देण्यासाठी, शेतकऱ्यांना पाण्याची शाश्वत पाणी देण्यासाठी प्रयत्न करू, लाईट सुरळीत देण्यासाठी प्रयत्न करू. रात्रीचं लाईट असते, दिवसा लाईट नसते, त्यामुळे शेतकऱ्यांचं हातोहात नुकसान या ठिकाणी बांधवांना होतं. आणि आज महिला भगिनी सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, मी अनेक सभा बघितल्या, परंतु प्रत्येक सभेमध्ये जान आहे, जान. आल्यानंतर टाळ्या, कडकडाट, उत्साह, प्रेम, आपुलकी, आशीर्वाद देण्याची भावना मी कुठल्याही आता फक्त परिवर्तन विकास आघाडी या सभेमध्येच मयूर दादा मी बघतोय, लक्षात ठेवा.
कित्येक वेळा आपण पाहिलं, तेवीस तारखेला फॉर्म भरला, सव्वीस ला या ठिकाणी घोंगडी बैठका सुरू झाल्या. जिथं जाईल तिथं प्रचंड लोकांची गर्दी होती. आशीर्वाद बांधव या ठिकाणी देत आहे. मला सांगा, अहो तुम्ही सांगा, त्या दोघांकडेही दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत, बरोबर? अख्खं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे, पण गर्दी मात्र इकडं आहे, बरोबर आहे? याचं कारण काय? याचं कारण परिवर्तन, लक्षात ठेवा. आणि तुमच्या आशीर्वादाने मी आज उभा आहे. किटली चिन्ह आहे, एकोणीसावा क्रमांक आहे. उद्याचं इलेक्शन वीस तारखेला मी मनापासून या ठिकाणी प्रयत्न करीन. माझं एवढंच म्हणणं आहे, चार फुलं उधळली, मला नाही वाटत अंतुर्ण्यामध्ये कुठल्या पुढाऱ्यांवर दिसून मला टेन्शन येत होतं की आपलं प्रेम हे आपुलकी, आपण जो शब्द देऊ लोकांचा पाठिंबा आहे. किती लोकांचा पाठिंबा आहे, सोपं नाही बांधवांनो. अपक्ष उमेदवाराला राम राम कुणी का उपस्थिती आहे. आज अंतुर्ण्यामध्ये कुठल्या पुढाऱ्याच्या सभेला माता भगिनीची उपस्थिती मला सांगा, आहे का? बरोबर आहे का ताई? हातबीत वर करायला लागले तर एक ना हात वर करते, उत्साह असतात. अहो काय आज वीस तारीख आहे, विकास कामं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करू. काय झालं, जसं बारामती फलटण रकाडला तसं हिल्ला करायची भीती वाटली बांधवांना, खरं आहे का खोटं आहे? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये आपला भौगोलिक तालुका चांगल्या चांगल्या पद्धतीने पाण्याची सोय आहे. पाण्याचे म्हणजे नियोजन आपण चांगल्या पद्धतीने बांधवांनो करूया, लाईटची चांगल्या पद्धतीने नियोजन करूया. दिव्यांग बांधवांच्या योजना केंद्र सरकारपासून राज्य सरकारच्या आपल्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी बांधवांना मी काम करीन. अंतुर्णेकरांना एकदा संधी फक्त द्या. तुम्ही हर्षुभाऊंनाही दिली वीस वर्ष संधी, दत्ता मामांनाही तुम्ही दहा वर्ष बांधवांना संधी दिली. एकदा मला संधी पाच वर्ष देऊन बघा, तुमचा सेवक म्हणून बांधवांना काम करेन. आणि मला खात्री आहे की अंतुर्ण्यामध्ये सुद्धा शंभर टक्के आशीर्वाद आपण द्याल, मला मला अशी अपेक्षा आहे. जेव्हा अंतुर्ण्याची फेटी फुटेल तेव्हा बरं वाटलं पाहिजे, बरोबर आहे का? किटली आता काय, किटली गरम व्हायला लागली. काय लोक आम्हाला हिनवतात, काय लोक काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? काय लोक अशी म्हणायला लागली की सुरुवातीला तर म्हणत होती उभाच राहणार नाही, उभा बी राहिलो, फॉर्म बी ठेवला, सगळं झालं, म्हणत होती ह्याला मतच कुठनं पडणार आहे अशी म्हणायची, हिनवायची मला लोक. जेव्हा त्यांना आता कळलं आलं इथं एक नंबरला गेलं, तेव्हा आता आता काय म्हणाले दुसऱ्याच पक्षाचा उमेदवार म्हणायला लागले. बरोबर आहे का नाही मला सांगा? अहो हाच कुणाचा अधिकार आहे? हा जनतेचा अधिकार आहे. कोण एक नंबर, कोण दोन नंबर, कोण तीन नंबर, ही माझ्या जनतेचा अधिकार आहे. जनता ठरवेल कोणाला एक नंबरवर ठेवायचं.
आणि बांधवांनो, वीस तारखेला मतदान घडवून चांगल्या पद्धतीने आणा. कुठल्या दबावाला बळी पडू नका. नाक दाबून जगण्यापेक्षा नाक उघडे ठेवून जगू आपण, लक्षात ठेवा. कुणाच्या दबावाला बळी पडू नका. चांगल्या पद्धतीनं डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलेले आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो बांधवांनो. त्यामुळं निश्चितच अंथुर्णे असतील किंवा या परिसरातल्या सगळ्या वाड्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान करतील. यामध्ये अनेक वाड्या आपल्याला या ठिकाणी आहेत. भरणेवाडी आहे, कोरेवाडी आहे, बोराटे वस्ती आहे, सावतामाळी नगर आहे, अंथुर्णे आहे व भरणेवाडीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आज मला सांगा, संसदमध्ये आमची सभा झाली. मयूर दादा, तुम्हाला मी सांगत होतो, प्रचंड मोठी सभा संसदमध्ये झाली. तुम्ही लाईव्ह सुद्धा पत्रकार बांधव या ठिकाणी बघत होते, बघत होतो. मोठी सभा झाली. मोठी सभा झाल्यानंतर तिथं काय तरुण सहकारी मोटरसायकलवर आली होती. तिथं पोलीस अधिकारी सगळी वर्ग सगळी कार्य या ठिकाणी उपस्थित होती. तर तिथल्या युवकांच्या मोटरसायकलचे तीस मोटरसायकलचे प्लग आहेत ना, कट करून टाकले. किती? तीस मोटरसायकलचे प्लग. काय राजकारण योग्य आहे का मग? हा हा सांगा ना मला, तुम्ही सांगा. आज किती ठिकाणी आज बांधवांनो माझे बॅनर शहामध्ये फोडले, अनेक गावात दोन तीन मध्ये बॅनर फाडले. पत्रकार बांधव हा भरणेवाडीत फाडला, ठीक आहे चला. मला पत्रकार बांधव या ठिकाणी बऱ्याच वेळा, एक मिनिट, बऱ्याच वेळा या ठिकाणी पत्रकार बांधव म्हणले की आपण त्याच्यावरती या ठिकाणी कमेंट द्या, तेव्हा भाष्य करा. मी त्यांना सांगितलं की अहो म्हणलं, माझा बॅनर किती जरी फाडले असले तरी जनतेच्या हृदयातला बॅनर कोण फाडू शकत नाही म्हणून लक्षात ठेवा. एकदा संधी द्या. आणि पोलीस अधिकारी सुद्धा म्हणत होता, चौरे साहेब तिथं होते मला, त्यांच्या साक्षीनं तीस गाड्यांचे प्लग काढून गेले. आमच्या युवक सहकाऱ्यांना काही निष्कारण या ठिकाणी दमदाटी करण्याचं प्रकरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. युवक सहकाऱ्यांना टॉर्चर करायचं, त्रास द्या भूमिका केलं पाहिजे चांगल्या पद्धतीने. अहो विरोध असला पाहिजे, जिगरबाज असला पाहिजे. इलेक्शन झालं, विषय संपला, बरोबर. इलेक्शन चालू झालं, इलेक्शन पुरतं. इलेक्शन हे राजकारण हे राजकारणापुरतं असलं पाहिजे. अनेक लोकांनी बांधवांना या ठिकाणी शिकवलं. कैलासवासी आणि शंकर काय पद्धतीने राजकारण केलं, कैलासवासी गणपतराव बापू पाटील यांनी काय राजकारण केलं, कैलासवासी राजेंद्र बापू या ठिकाणी राजेंद्रजी घोलप साहेब यांचं राजकारण काय होतं, आपल्या गावातील कैलासवासी तात्यारामजी शिंदे साहेब यांचं काय राजकारण. अनेक लोकांनी तालुक्याला दिशा दिलेली आहे. अनेक लोकांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समाजामध्ये आपल्या तालुक्यामध्ये काम करण्याची.
कधी एवढ्या खालच्या पातळीवरती नव्हतं राजकारण बांधवांना कधी केलं. ठीक आहे, लक लाभ ज्याला त्याला, शेवटी जनतेचा अधिकार आहे. आज जो ही काय फलक काढणे काय करणं हे आता या ठिकाणी आपण बी कायदेशीर मला वाटतं कंप्लीट या ठिकाणी हा हा कायदेशीर कंप्लीट या ठिकाणी देऊया.
उद्या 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 करू, उद्या करू.
सीसीटीव्ही फुटेज वगैरे तिथं मला वाटतं असू शकतं, ज्यांनी केलं असेल त्याच्यावरती कारवाई कर.